नव्वदचे दशक गाजवणारे एकदम दिलखुलास व्यक्तिमत्व, अगदी जमिनीवर राहणारा माणूस, सर्वसामान्यांमध्ये मिळून मिसळून राहणारा अभिनेता म्हणजेच प्रशांत दामले. सर्वसामान्यांशी आपुलकीचे नाते जपणारा हा दिग्गज अभिनेता मराठी जनांचा अत्यंत लोकप्रिय आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रशांत दामले यांचं नाव घेतलं जातं. साडेतीन दशकाच्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी असंख्य मराठी नाटके, चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिकांमध्ये काम केले आहे. मराठी नाट्यसृष्टीतील ते एक मोठे स्टार आहेत. त्यांनी आतापर्यंत दहा हजारापेक्षा अधिक नाटकं, जवळपास चाळीस मराठी चित्रपट आणि पंचवीस ते तीस मराठी मालिकेत त्यांनी काम केलं आहे. टुरटूर या नाटकात त्यांनी प्रथम भूमिका साकारली आणि त्यांनी प्रेक्षकांच्या मनात एक कायमची जागा निर्माण केली. मात्र सर्वांना खळखळून हसवणारा प्रशांत दामले यांच्या बाबतीत एक अतिशय वाईट घटना समोर आली आहे. जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या
त्या अगोदर आपल्या AJ Marathi news या चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
प्रशांत दामले यांना शूटिंग दरम्यान अचानक अस्वस्थ वाटू लागले. त्यावेळेस ते एका लग्नाची गोष्ट या नाटकात व्यस्त होते. अस्वस्थ वाटू लागल्याने ते हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा त्यांना समजले की त्यांना हृदयविकाराचा झटका आला आहे. त्यांच्या हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या धमन्यांमध्ये चार ब्लॉकेज आढळून आले. त्यांचे तातडीने ऑपरेशन करण्यात आले. मात्र ऑपरेशनला जाताना या दिलदार माणसाने म्हणजेच प्रशांत दामले यांनी एवढ्या कठीण प्रसंगात मुलीला म्हणाले की मी पाच मिनिटात आलो ग. ऑपरेशन सक्सेस झाले. मात्र प्रशांत दामले यांनी आता त्यांच्या कामाची गती थोडी कमी केली आहे. या दिग्गज अभिनेत्याला खूप आयुष्य लाभो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. धन्यवाद.